मनुष्य हा कलियुगातला असो किंवा आधीच्या युगातला असो, तो सर्वप्रथम मनुष्य हा एका मनुष्यालाच मदत मागत असतो की मला हे हे संकट आहे, ह्या संकटातनं तू मला वाचव, बाहेर काढ. तर आपल्याला जे संकट आहे त्यातून बाहेर काढण्यासाठी समोरच्या व्यक्ती ज्याच्याकडे आपण मदत मागत आहे तो जर त्यातून आपल्याला बाहेर काढू शकत नसेल तर आपल्यावर जे संकट आहे ते त्याच्याही क्षमतेच्या पलीकडचं असतं. जेव्हा मनुष्याच्या क्षमतेच्या पलीकडचे संकट असतात तेव्हा त्यावेळेस सद्गुरू बाळूमामाच आपल्याला त्यातून बाहेर काढू शकतात. महाभारतातले एक उदाहरण सांगते. सद जेव्हा पांडवांना कोणीही मदत करायला तयार नव्हतं, जसं की जेव्हा द्रौपदीवर संकट ओढवलं होतं, भीष्म पितामह आले नव्हते, धृतराष्ट्र आले नव्हते किंवा युधिष्ठिर आले नव्हते, नाही की द्रोणाचार्य. जेव्हा तिने श्रीकृष्णाला देवाला मदत मागितली तेव्हाच देव मदतीला आले. त्यामुळे समजून घ्यायचं समोरच्या व्यक्तीच्या क्षमतेच्या पलीकडच्या ह्या गोष्टी आहेत. त्यामुळे आपण आपल्या सद्गुरू बाळूमामांनाच हाक मारायची, ते आपले संकट नक्कीच सोडवतील. बोला जय बाळूमामा.